महाजनांनी भाषणात बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव का घेतलं नाही?
पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी तर माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी.
वन विभागातल्या महिला कर्मचाऱ्याचा संतप्त सवाल.
मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता.
प्रजासत्ताक दिनी नाशिकमध्ये पालकमंत्री म्हणून गिरीश महाजन यांच्या हस्ते झेंडावंदन पार पडलं. यानंतर गिरीश महाजन यांनी भाषणाला सुरुवात केली.
बोला भारत माता की. आवाज सगळीकडून आला पाहिजे. बोला भारत माता की.
मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे.
नाशिकच्या पोलीस परेड मैदानावरती सुरू असलेल्या प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य शासकीय सोहळ्यात राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांचं ध्वजारोहणानंतरचं भाषण सुरू असताना वन विभागातील एका महिला कर्मचारी अचानक उभ्या राहिल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव का घेतलं नाही असा जाब विचारत त्यांनी निषेध केला. वनरक्षक दर्शना सोपुरे आणि वन विभागातील कर्मचारी माधुरी जाधव यांनी घोषणाबाजी करत आपला निषेध नोंदवला आणि महाजन यांनी आपल्या भाषणात महापुरुषांचा उल्लेख करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव का वगळलं असा थेट सवाल या महिलांनी उपस्थित केला. अचानक घडलेल्या या घटनेमुळे प्रशासन व पोलिसांची तारांबळ उडाली. मात्र प्रसंग अवधान राखत तैनात महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी वन विभागात काम करणाऱ्या माधुरी जाधव यांना तात्काळ ताब्यात घेतलं. आता या प्रकरणी सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे दोघींनी तक्रार केली आहे. गिरीश महाजन यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
भारताला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष झाली आहेत, पण आमच्या जातीच्या लोकांना अजून स्वातंत्र्य नाही मिळालेले. म्हणजे आम्ही जे माणूस म्हणून मागतोय, केवळ संविधान आहे आणि म्हणून कायदा आड येतोय म्हणून ते आम्हाला माणूस म्हणून स्वीकारतायत, हे आज त्यांच्या कृतीतून लक्षात आलंय. आणि आम्हाला भीती नाही आहे, परंतु आम्हाला इतिहासाची पुनरावृत्ती म्हणजे करू द्यायची नाही. म्हणजे तुम्ही जे विचारलं, सकाळचा गाभा एवढा की आज प्रजासत्ताक दिन आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आहे, हे जगजाहीर आहे, आत्तापर्यंत देशाच्या बाहेरही लोकांना माहिती आहे. तर म्हणायचं असं आहे की मी सकाळपासून एक वाक्य बोलतीये की H2Oचा जो संयोग असतो त्याच्यापासून पाणी होतं हे आपल्याला माहिती आहे, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की मी काहीतरी या संबंध बोलते, तसं H आणि O हा जरुरी असतो पाण्यासाठी. मग जर संविधान म्हटलं तर बाबासाहेब नाकारू शकत नाही आणि बाबासाहेब म्हटलं की संविधान नाकारता येत नाही. गिरीश महाजनकडनं अशी चूक कशी काय होते? मी परेड संचलनामध्ये होते, मी युनिफॉर्मवर होते आणि मला ते धुमसत होतं. मला माहीत नाही, अभी नाही तो कभी नाही हे मला त्यावेळेस लक्षात आलं. मी आतुरतेने त्यांचं संचलन होण्यापूर्वी त्यांचं भाषण, मार्गदर्शन ते ऐकलं, पण कुठेही बाबासाहेबांचा उल्लेख नव्हता. सूत्रसंचलन चालू होतं, तिथेही कुठे बाबासाहेबांना मानवंदना दिली नव्हती. मग हा आम्हाला नाकारण्याचा पुन्हा एकदा त्यांनी सुरू केलेला हा प्रयत्न मला हाणून पाडायचा होता किंवा एक माणूस, एक आत्मभान मला राखायचं होतं. म्हणून मी फक्त विनंती केली की त्यांना कुठल्याही प्रकारचं डिस्टर्ब न होता माझ्या भावना, त्यांची चूक मला निदर्शनास आणून द्यायची होती.
आज संविधान लागू झालेलं आहे. 26 जानेवारी 1950 रोजी जर संविधान लागू झालेलं आहे तर मग आजच्या दिवशी बाबासाहेबांना का डावललं जातं आहे, हा माझा प्रश्न होता. आणि आम्ही प्लॅटूनमध्ये होतो, तिथे सावधान स्थितीत असताना जयघोष चालू होता, परंतु बाबासाहेबांचा तिथे कुठेही उल्लेख झाला नाही. आमच्या आपापसात चर्चाही झाली की बाबासाहेब इथे कुठेच आढळत नाही आहे. पण मग आम्हाला कुठलाच प्रोटोकॉल तोडायचा नव्हता, म्हणून आम्ही संचलनाची वाट बघत होतो. ते परेड पूर्ण झाल्यानंतर आम्हाला मंत्री महोदयांशी बोलायचं होतं. त्यासाठी मॅडम सूत्रसंचालन ज्या करणार होत्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या. त्यांना रिक्वेस्ट केली की काही सेकंदासाठी आम्हाला फक्त बोलण्यासाठी माईक देण्यात यावा, पण त्यांनी माईक दिला नाही, म्हणून आम्हाला ताईंना जयघोष करावा लागला आणि तिथून मग पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना बाहेर नेऊन गाडीत वगैरे बसवलं.
या संपूर्ण प्रकरणाबाबत मंत्री गिरीश महाजन यांनी दिलगिरी व्यक्त केली.
नाही, अनावधानाने राहिला असेल असं नाहीये. तसा काही माझा कुठलाही हेतू नव्हता, कुठलाही माझा तसा हेतू नव्हता. आणि त्याच्यामध्ये फक्त मी घोषणा दिला, भारत माता की जय, वंदे मातरम, शिवाजी महाराज की जय, बरोबर आहे. पण तसं काही असेल तर अनावधानाने झालं असेल. त्यामुळे माझा त्यामागे कुठे काही मुद्दाम नाव डावलण्याचा वगैरे हेतू नाही. आणि मला वाटतं प्रत्येक वेळेला आपण दरवर्षी भाषण देतो, तुम्ही तपासून बघा, त्यावेळेला असं काही होत नाही. तर यावेळेला त्यांना काही वाटत असेल तर माझी दिलगिरी व्यक्त करतो मी.
या घटनेनंतर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया उमटण्यास सुरुवात झाली आहे. वंचित बहुजन आघाडीने या दोन्ही महिला कर्मचाऱ्यांच्या भूमिकेचं समर्थन करत त्यांचा सन्मान केला आहे. आता या वन विभागातील कर्मचाऱ्यांवरती काय कारवाई करण्यात